Bapu Varta News Network आपण सर्वांचे स्वागत आहे. 3 दिवसीय भव्य शंकरपटचे आयोजन, 336 बैल जोड्यांचा सहभाग. गोरेगाव तालुक्यातील मौजा कुराडी येथे 3 दिवसीय भव्य शंकरपटचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माजी सभापती पंचायत समिती गोरेगाव विजय राणे यांनी मार्गदर्शन करतेवेळी सांगितले की शेतकरी हा सर्वात मोठा राजा असतो आणि ज्याप्रमाणे पोळा, दिवाळी सण जो आम्ही साजरा करतो, तो सर्वात मोठा सण म्हणजे शेतकऱ्यांचा असतो. आणि आपण ज्याप्रमाणे देशात बघितले असाल तर कबड्डी, खो, व्हॉलीबॉल, घोड्यांची रेस जशा अनेक स्पर्धा होत असतात. त्यामधूनच एक आनंदाची स्पर्धा म्हणजे शेतकऱ्यांचा सर्वात मोठा आवडता खेळ म्हणजे शंकरपट, असे माजी पंचायत समिती सभापती विजय राणे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित पंचायत समिती सभापती मनोजजी बोपचे यांनी 336 बैल जोड्या यांनी ज्याप्रमाणे सहभाग घेतला त्या सर्वांचे अभिनंदन केले. अशावेळी उपस्थित सुप्रियाताई गणवीर, पंचायत समिती सदस्य गोरेगाव, जगणे सर यशवंत कावळे, उपसरपंच खडीपार, राजेश लांजेवार, ग्रामपंचायत सदस्य कुराडी, अनिल मडावी, सरपंच कुराडी, बबलू पटेल पटले कुराडी, उपसरपंच भोजराज चव्हाण, पट समितीचे अध्यक्ष ऐबा सय्यद, पराग सेंडे, उपाध्यक्ष पट समिती राजकुमार गौतम राहुल, अन्य समस्त गावातील नागरिक व शेतकरी बांधव उपस्थित होते. Bapu Varta News Network Gondia Bhandara जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.
Line number 1, line number 1, line number 1.
गावकऱ्यांची इच्छा आणि येथील शेतकऱ्यांची इच्छा होती की आपल्या गावात प्रत्येक वर्षी मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा शंकरपटाच्या
हा, आता 4 नंबरची जोडी येत आहे. प्रेक्षकांनी लक्ष द्या, आता येत आहे 4 नंबरची जोडी. कृपया कोणी जोडीच्या मागे धावू नये, जागेवर इकडे तिकडे जाऊ नये.
आणि आज आपण
त्या 4 नंबरच्या जोडीला मोकळी बांध द्या.
या शंकरपटामध्ये एकूण किती जोडी आहे त्यांनी सहभाग घेतला आहे?
कारण की तो जिंकून जातो, जिंकून जातो.
यावर्षी आमच्या इथं 336 जोड्या, म्हणजे शेतकरी बांधवांनी 336 जोड्या
ज्यांना क्षेत्र थोडं लवकर हटवून द्या.
आणि आज हा तिसरा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे.
आपल्या कुराडी गावामध्ये कोरोनानंतर 2 वर्ष झाले आणि यावर्षी आपला कुराडी गावामध्ये दुसरा वर्ष आहे शंकरपटाचे आयोजन करत आहे. तर आपल्या या कुराडी गावामध्ये अशा पुष्कळ मोठ्या प्रमाणे आपले शेतकरी बंधू आपले जोडी आपल्या या शंकरपटामध्ये आलेले आहेत. तरी आपल्या यावर्षी 336 जोडी आलेल्या आहेत. त्याचा शेतकरी बांधवांना सहभाग घेतला आणि आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे फायनलचा दिवस आहे.